किडनी विकून iPhone घ्यायला चाललो आम्ही आज. राहिला विषय आपल्या डॉगेश भाईचा की डॉगेश भाई नेमका आला कुठून? त्याचा आपल्या घरी याचं कारण तर लय लंब आहे, पण सरळ सांगू तर तो आपल्या घरी पाहुणा आला होता. फक्त दोन दिवसासाठी आला, पण असा राहिला जसं काही त्याचं स्वतःचं घर आहे. त्याला गाडीवर बसायची किती हौस. गाडी काढली म्हणजे त्याचं म्हणणं असते मलाही घ्या पुढे बसून. पण आज आपला डॉगेश भाई त्याच्या घरी चालला होता. म्हणजे माया एका दलिंदर मित्रांना याला मा घरी आणून दिलं आणि मीनं दोन दिवसांना ते वापस त्याच्या घरी नेऊन दिलं. अरे या डॉगेशले तर सोडून दिला, पण तरी दुसरा डॉगेश गाडीवर बसला. चल म्हणे आपल्याला मलकापूरले जायचं आहे. ऊन असो की पाऊस, भाईने बोला करने का तो करने का. मलकापूरच्या सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये आलो. डॉक्टरले सांगलं, म्हटलं आमच्या संख्याले दोन किडनी आहेत, त्यातली एक किडनी विकून आम्हाला iPhone घेणार आहे. हे ऐकून संख्या तर डायरेक्ट पळतच निघाला.
तो पिलान बनाए थे पिलान, मेरे को मारने का पिलान.
दोन दोन किडनीचं काय करते काय सांगा. संख्याची किडनी विकून iPhone घ्यायचं स्वप्न आहे माझ्या, पण पोऱ्या काही ते ऐकू नाही देत. ऊन एवढं तपत होतं, म्हटलं चला सूरज भाऊच्या दुकानावर जाऊन बसू. सूरज भाऊ म्हणत रस प्यायला ये म्हटलं माय. म्हटलं ये बडी अच्छी बात कही आपने. मलकापुरात आलो आणि यश भैयाची भेट नाही घेतली असं होऊ शकते काय? यश भैयाले सांगलं, म्हटलं आमच्या गावातलं मंदिर द्या तेवढं बांधून. ठीक आहे म्हणत उद्याच येतो तुमच्या गावात. ये हुई ना आमदारवाली बात. यश भैया म्हणत तुया स्प्लेंडरवर फिरायचं आहे. ठीक आहे म्हटलं बा काही विषय आहे का? मला वाटलं बा मजाक करत असतील, पण ते तर खरंच बसले. संख्याले दिलं त्याच्या बोलेरो मध्ये बसून आणि आम्ही आलो रेल्वे स्टेशनवर. काऊन की मलकापुरात अजून एकदा इतिहास घडला. ज्या रेल्वे गाड्या मलकापुरात थांबत नव्हत्या त्या आता थांबत जाते. जे गाडी थांबणार होती त्या गाडीच्या लोको पायलटचा सत्कार करण्यासाठी सगळेजण हजर होते. गाडी थांबली, लोको पायलटचा सत्कार केला आणि संख्याला घेऊन मी चाललो आता घरी. चला मग आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.